नमस्कार, मी ओंकार धुळप, Dhagdhagthi mumbaiमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईचे शिल्पकार गणेशजी नाईक साहेब आपल्यासोबत आहेत. तर साहेब, आपण आज प्रत्येक मंडळाला जाऊन भेट देत आहेत, देवी भक्तांना काय सांगाल?
गणपतीनंतर नवरात्रोत्सव सुरू झालेला. दुर्गा मातेला हीच प्रार्थना केली की सगळ्यांचं दारिद्र्य दूर कर, सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांची बुद्धी शाबूत ठेव, जीवन स्वतः जगताना दुसऱ्यांना जगण्यासाठी सुद्धा मार्ग सुकर करावा अशी सगळ्यांना अक्कल दे, अशा प्रकारे प्रार्थना केली.
तर माझा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, सगळ्या नवी मुंबईकरांना हा महत्त्वाचा प्रश्न असा वाटेल की सध्या नवी मुंबईमध्ये चर्चा आहे की मी येतोय, मी आलो, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी बघावं, सगळ्यांनी जे काय मिळेल ते घ्यावं. सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी बघावं, सगळ्यांनी जे काय मिळेल ते घ्यावं.